नाशिकमध्ये मुद्रांक स्टॅम्पचा मोठा तुटवडा निर्माण झालाय. नागरिक स्टॅम्प खरेदीसाठी अक्षरशः उन्हामध्ये रांगा लावून उभे आहेत. तासनतास रांगेत उभे राहूनही स्टॅम्प मिळत नसल्यामुळे नागरिकांची अनेक कामं खोळंबली आहेत. सकाळपासूनच रांगेत उभं राहून स्टॅम्प मिळत नसल्यानं नागरिक संताप व्यक्त करतात. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी.
काही दिवसांपासून नाशिकमध्ये स्टॅम्पचा तुटवडा असल्याची बाब समोर आलेली आहे आणि आपण जर दृश्यांमध्ये बघितलं तर अनेक लोक या ठिकाणी स्टॅम्प घेण्यासाठी रांगा लावून उभे आहेत. मी आता नाशिकचं जे जिल्हा न्यायालय आहे त्या न्यायालयाच्या समोरच्या परिसरामध्ये आहे आणि याच ठिकाणी आपण बघतोय की अनेक लोक जे स्टॅम्प खरेदीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. वेगवेगळ्या कारणासाठी वेगवेगळ्या कारणाच्या निमित्तानं लोक स्टॅम्प खरेदी करत असतात आणि अक्षरशः यामध्ये अनेक लोक ही ग्रामीण भागातून आलेले आहेत. यामध्ये कडक ऊन आहे आणि त्या उन्हामध्ये अशा स्वरूपाच्या रांगा लावून त्यांना उभं राहावं लागतंय. यामध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक देखील आहेत. 3-3 तास यांना सगळ्यांना रांगेमध्ये उभे राहूनही स्टॅम्प मिळत नाहीये. कालच्या दिवशी देखील अनेकांना माघारी फिरावं लागलं होतं आणि पुन्हा एकदा आजच्या दिवशी रांगा लावूनही अशा स्वरूपाचं ताटकळत उभं राहावं लागतंय. आता पुन्हा एकदा त्यांना सांगण्यात येतंय की स्टॅम्प संपलेले आहेत, 3 वाजता या, अशी एकूणच परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे नाशिकमध्ये येणारे स्टॅम्प नेमके कुठे जात आहेत असा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. अनेक लोक रांगेमध्ये उभे आहेत, त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय नेमकी अडचण आलेली आहे, किती दिवसांपासून स्टॅम्पसाठी येत आहे?
मी तर काल पण आलो होतो 3 वाजता, पण त्यांनी मला सांगितलं की आज संपलेले, तर उद्या तुम्ही परत 11 वाजता या. तर मी तर 10:45 वाजेपासून उभा आहे. आता तर जवळजवळ 12:38 झाले, म्हणजे 11 ते 12:38पर्यंत मी अजून उभा आहे म्हणजे लाईनीमध्ये. तर अजून पण मला काही कधी वेळ लागेल ते पण सांगता येणार नाही अजून. म्हणजे तरी अजून मला जवळजवळ 15-20 मिनटं तर कसे पण जातीलच.
काका, काय या सगळ्या याच्यावर म्हणणं आहे तुमचं? उन्हामध्ये कडक उभं राहावं लागतं,
बरं, मग काय करायचं, दुसरा अल्टरनेटिव्ह नाही, कारण कोणाकडेच स्टॅम्प नाही आहेत. इकडे यायला लागतं. मग कलेक्टर ऑफिसचं काय प्रॉब्लेम आहे माहीत नाही, तिकडे तुम्ही जास्त हे करा, इथे विचारण्यापेक्षा.
स्टॅम्प नेमके कुठे जातात?
कुठे तेच विचारा ना तुम्ही, कारण हे ब्लॅकमध्ये पैसे जास्त घेत नाही, तेवढंच एक चांगलं कारण आहे.
अनेक ठिकाणी बाहेर बघितलं तर ब्लॅकने स्टॅम्प दिले जात आहे असं आहे, पण मात्र कॅमेरासमोर येऊन कोणी बोलत नाहीये. काय नेमकी अडचण आहे?
नाही सर, स्टॅम्पचा तुटवडा एक आठवडा झाला, स्टॅम्पचा तुटवडा आहे आणि स्टॅम्प वेंडरकडे काही काही स्टॉक करून ठेवत आहेत आणि बाकी इतर कलेक्टर ऑफिसला जिथे ॲथोराईज भेटतं आहे तिथे सुद्धा स्टॅम्प भेटून नाही राहिलेले. लोकांना एवढी मोठी लांग राखायला लागते, सगळे व्यवहार ठप्प झालेले आहेत कोर्टातले.
पण मग हे तुटवडा जाणवण्यामागचं नेमकं कारण काय?
नाही, वरतून कलेक्टर ऑफिसमधूनच स्टॅम्प येऊ नाही राहिलेले. तर स्टॅम्प वेंडर जे आहेत त्यांची चुकी नाही, कलेक्टर ऑफिसचे जे खातं आहे त्यांनी स्टॅम्प प्रिंटिंग करून आणू नाही राहिलेले. तर ते जे लायसन धारक आहे स्टॅम्प वेंडर, त्यांच्याकडे तो शॉर्टेज निर्माण झालेला आहे. आपल्याला ॲथोराईज जे स्टॅम्प भेटतात तिथून पण भेटून नाही राहिलेले कोर्टातून.
एकूणच आपण बघतोय की स्टॅम्पचा मोठा तुटवडा हा नाशिकमध्ये भासू लागलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण बघतोय की भली मोठी रांग अशी ठिकठिकाणी स्टॅम्प वेंडरच्या ठिकाणी लागलेली आहेत. नाशिकमध्ये अवघ्या काही मोजक्या ठिकाणीच या ठिकाणी स्टॅम्प भेटतोय, त्यामुळे नागरिक अशा पद्धतीने आपली कामं पूर्ण करण्यासाठीच्या अशा रांगा लावून सकाळपासूनच या ठिकाणी उन्हातान्हामध्ये उभे असल्याचं दिसतंय. महिला असतील, पुरुष असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, ते या ठिकाणी रांगा लावून स्टॅम्प खरेदीसाठी उभे असलेलं आपल्याला पाहायला मिळते आणि संताप देखील ते या ठिकाणी व्यक्त करतात. एकूणच जर बघितलं तर ज्या पद्धतीनं स्टॅम्प दिले जातात त्या स्टॅम्प वेंडरकडेही स्टॅम्प नाहीये, ते समोर येऊन बोलायला तयार नाहीये. मात्र दुसऱ्या बाजूला नागरिकांना अशा पद्धतीचा मनस्ताप सहन करावा लागतो, त्यामुळे तातडीनं याबाबतचा तोडगा निघणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह किरण ताजने, Pudhari News, नाशिक.